नमस्कार, Nilima Patil Kitchen's रेसिपीमध्ये मी आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा गव्हाच्या पिठापासून केक बनवणार आहोत, तोही साखर न वापरता. तर आपण हा केक गूळ घालून बनवणार आहोत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत केक खायला खूपच आवडतो, पण मैदा किंवा साखर म्हटलं की नको वाटतं. तर मग असा आपण घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून मऊ हा केक बनवत आहे, तो सुद्धा कुकरमध्ये. लगेच केक बनवायला सुरुवात करूया. इथे मी मेजरमेंट कपचा 0.75 कप भरून दूध घेतलेलं आहे. दूध आपल्याला इथे कोमट घ्यायचं आहे. त्याच कपाचा वापर करून मी इथे 1 कप भरून गूळ घेतलेला आहे. तर गूळ आपल्याला दुधामध्ये विरघळून घ्यायचा आहे. दूध मी इथे अगदी हलकं कोमट असं घेतलेलं आहे. जर दूध गरम असेल तर गूळ टाकल्यानंतर ते फाटू शकतं. ज्या कपने आपण गूळ घेतला आहे त्याच कपाने आपल्याला 1.5 कप गव्हाचे पीठ घ्यायचं आहे. सोबतच अर्धा कप रवा घालायचा आहे. त्यानंतर यात अर्धा कप एवढं तेल घालायचं आहे. तेलाऐवजी आपण तुपाचासुद्धा वापर करू शकतो. सोबतच अर्धा कप दहीसुद्धा घेतला आहे. अर्धा चमचा व्हॅनिला इसेन्स यात मी घातलेला आहे. व्हॅनिला इसेन्स नसेल तर विलायची पावडरसुद्धा आपण घालू शकतो. मी हे सर्व एकदा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता यात आपण दूध आणि गुळाचं एकत्र केलेलं मिश्रण ते घालून घेतलेलं आहे. आता आपण सगळं अजून हे एकदा मिक्सरवर असं फिरवून घेऊया. मिक्सरवर आपलं फिरवून झालेलं आहे. आता ते मी एका भांड्यामध्ये केकचं मिश्रण असं हे काढून घेतलेलं आहे. हे आता आपण थोडा वेळ असंच ठेवून देऊ, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी कुकर गॅसवर चढवलेला आहे आणि आता आपण हे कुकर प्रीहीट करून घेणार आहोत, कारण आपण केक कुकरमध्येच बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे कुकर गॅसवर ठेवून कुकरची शिटी आणि रिंग काढून फुल गॅसच्या फ्लेमवर कुकर प्रीहीट करून घ्यायचं आहे. आता केक बनवण्यासाठी आपण इथे एक कुकरचेच भांडे घेतलेले आहे आणि त्याला तेलाने आपण ग्रीस करून घेणार आहोत. तेलाने ग्रीस केल्यानंतर यावर आपल्याला थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला सर्व भांड्याला लावून घ्यायचं आहे. यामुळे आपला केक भांड्याला चिकटणार नाही आणि तो सहज सुटून येईल. भांड्याला ग्रीस करून झालेला आहे. तोपर्यंत इकडे आपला रवासुद्धा मिश्रणामध्ये चांगला असा फुललेला आहे. केकच्या या मिश्रणामध्ये मी 1 चमचा बेकिंग पावडर घातली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घालून घेते.
सोडा आणि बेकिंग पावडर ॲक्टिव्हेट करण्यासाठी आपण यामध्ये थोडं 2 ते 3 चमचे दूध घालून घेऊयात. रवा मिश्रणामध्ये फुलल्यामुळे जे आपलं मिश्रण घट्ट झालं होतं ते दूध घातल्यामुळे थोडंसं सैलसर व्हायला मदत होईल. बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा मिश्रणामध्ये आता मी हे चांगलं मिक्स करून घेते. मिश्रण आपल्याला एकाच बाजूने असं फेटायचं आहे. दुधाऐवजी आपण पाण्यातसुद्धा गूळ विरघळून घेऊ शकत होतो, पण दुधामुळे केकला चव छान येते आणि जास्त कोरडेपणासुद्धा येत नाही. गव्हाच्या पिठाला जास्त चिकटपणा असल्याने आपण इथे केक छान असा फुगण्यासाठी रवा घातलेला आहे. केक जास्त पौष्टिक होण्यासाठी यामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स किसून घेतलेले आहे. तर इथे मी काजू आणि बदाम थोडे किसून ते सुद्धा मिश्रणामध्ये घालून घेतलेले आहे आणि हे आपल्याला चांगलं आता असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं चांगलं मिक्स झालेलं आहे. आता ते आपण या भांड्यामध्ये असं टाकून घेऊयात. तर मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला दिसतच असेल. आपल्याला मिश्रण असंच घट्ट ठेवायचं आहे. आता हे केकचं मिश्रण घातलेलं भांडं आपल्याला असं ओट्यावर टॅप टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यात काही हवा भरलेली असेल तर ती निघून येईल. आणि आता यावर मी वरतीसुद्धा थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहे. तर हे थोडंसं भांडं आपण असं थोडं आपटून घ्यायचं आहे. आता आपलं इकडे कुकरसुद्धा प्रीहीट झालेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला आता हे केकचं मिश्रण टाकलेलं भांडं अगदी सावकाशपणे ठेवायचं आहे आणि आता कुकरला झाकण लावून घ्यायचं आहे व आपल्याला गॅसची फ्लेम मीडियमवरती ठेवायची आहे. हा केक होण्यासाठी मला 40 ते 45 मिनिट लागलेले आहेत. 40 मिनिट झालेले आहेत. आता मी हे कुकरचं झाकण असं उघडून पाहिलं आहे. तर आपण आता आपला हा केक चेक करून घेऊयात. वरतून तर दिसतोच आहे की झालेला आहे, पण त्यामध्ये मी अशी एक ही सुरी घालून घेतलेली आहे आणि आता ती जर स्वच्छ आली तर समजायचा आपला केक झाला आहे. तर सुरीला इथे केकचं मिश्रण थोडंही चिकटलेलं नाही आहे, तर आपला हा केक झालेला आहे. कुकरमधून केकचे भांडे आपण बाहेर काढून घेऊया. केकला आपल्या मस्त असा कलर आलेला आहे. आता मी यावर एक रुमाल असा टाकून ठेवते आहे, जेणेकरून आपला केक कडक होणार नाही आणि मऊ राहायला मदत होईल. अर्धा तास झालेला आहे आणि केक आपला संपूर्ण असा थंड झालेला आहे. केकवरील रुमाल आता मी हा बाहेर काढून घेतला आहे. तर इथे तुम्हाला केक आपला छान दिसतच असेल की किती छान असा भांड्याच्या कडांपासून सुटलेला आहे. आणि आता आपण यामध्ये अशी भांड्याच्या कडेने सुरी फिरवून घेऊयात व केकला असं अलगदपणे डिशवरती काढून घेऊया.
केकच्या भांड्याला असं थोडंसं हाताने अलगदपणे ठोकून घेऊया, जेणेकरून आपला केक हा संपूर्ण भांड्याचा चांगला सुटून येईल. तर इथे आपला हा केक किती छान असा भांड्यापासून वेगळा झालेला आहे. थोडाही भांड्याला असा चिकटला नाही आहे आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे खालूनसुद्धा आणि वरतून तर तुम्ही पाहूच शकता. तर केक असा मस्त छान असा दबला जात आहे, त्याला मस्त अशी छान पोकळ अशी जाळी आलेली आहे. केक आतून कसा झालेला आहे हे आता आपण पाहून घेऊयात. तर इथे मी हा केक सुरीने असा कापून घेते आहे. तर केक मस्त असा कापला जात आहे. इथे मी तुम्हाला दाखवते केक किती आपला छान असा स्पॉन्जी आणि मऊ झालेला आहे. तर पाहू शकता आपला केकला किती छान अशी जाळी आलेली आहे. मस्त असा केक आपला छान बनून तयार झालेला आहे. अगदी पावसारखाच आपला केक तयार झालेला आहे. तर हा गुळाचा आणि गव्हाच्या पिठाचा पौष्टिक केक तुम्ही मुलांना डब्यातसुद्धा देऊ शकतात किंवा मुलं घरी आल्यानंतर काहीतरी खायला मागतात तेव्हा आपण त्यांना हा केक खायला देऊ शकतो. केक आपला खूप छान असा पौष्टिक आहे. मैदा आणि साखर यात आपण अजिबात वापरलेली नाही आहे. तर तुम्हाला ही आपली आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून अवश्य कळवा आणि रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.